नमस्कार, सुस्मिता सिम्प्लिसिटीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. माझी स्वरचित रचना मी तुम्हाला ऐकवणार आहे, बोलणे कसे असावे या विषयावरती. खरं तर बोलणं सहज आहे, पण ते सुंदर असायला पाहिजे. त्यातले शब्द, त्यातला आवाज हा दुसऱ्याच्या हृदयापर्यंत पोचला पाहिजे. तुम्हाला नाही का वाटत असं? मला तरी असं वाटतं की आपण जे बोललेलं असतं ना, तो प्रत्येक शब्द, तो आवाज लोकांच्या हृदयात स्थान मिळवून गेला पाहिजे. आणि अशाच आशयावरती माझी ही स्वरचित रचना आहे. नक्की ऐका, तुम्हाला पण आवडेल. आणि बऱ्याच लोकांना सवयी असतात की उगीचच म्हणजे आवाज चढवून बोला, वाढवून बोला, रागाने बोला, पण त्यात बरेचदा इतरांची मनं दुखावली जातात आणि ही दुखावू नयेत त्यासाठीच माझी ही स्वरचित रचना आहे. नक्की ऐका, मी तुम्हाला ऐकवते. आणि माझ्या स्वरचित रचनेचं शीर्षक आहे बोलणे कसे असावे. बोलणे कसे असावे. आवाज आणि शब्द यांचा मेळ कंठातून व्यक्त व्हावा आणि तो बाहेर पडताच समोरच्या माणसाच्या हृदयात स्थान मिळावे. आणि तो बाहेर पडताच समोरच्या माणसाच्या हृदयात स्थान मिळावे, इतकी ताकद असावी त्या शब्दात आणि आवाजात, हो की नाही? इतकी ताकद असावी त्या शब्दात आणि आवाजात. कारण सांगते तुम्हा, कारण सांगते तुम्हा, त्या शब्द सामर्थ्याने, त्या शब्द सामर्थ्याने आणि आवाजाने दुःखी आणि कष्टी माणसाला प्रेरणा मिळावी, आधार मिळावा, आधार मिळावा, जगण्यातलं बळ, जगण्यातलं बळ आणि पुढे जाण्यासाठी मार्ग मिळावा, आणि पुढे जाण्यासाठी मार्ग मिळावा. पुन्हा पुन्हा आठवावे शब्द आणि आवाज तुझा, पुन्हा पुन्हा आठवावे शब्द आणि आवाज तुझा, आणि तू गेल्यावरही, आणि तू गेल्यावरही पुन्हा पुन्हा स्मरावे त्या शब्दांना आणि आवाजाला, पुन्हा पुन्हा स्मरावे त्या शब्दांना आणि आवाजाला. आणि घ्यावा तो आनंदानुभव, आणि घ्यावा तो आनंदानुभव नव्याने पुन्हा, नव्याने पुन्हा. आणि विचार करताच, आणि विचार करताच जाणवावा, त्या आवाजात आणि त्या शब्दात नकळत, त्या आवाजात आणि त्या शब्दात नकळत स्पर्श व्हावा मनाला, स्पर्श व्हावा मनाला गुरुरूपातल्या ज्ञानमाऊलीचा साक्षात्कार, गुरुरूपातल्या ज्ञानमाऊलीचा साक्षात्कार. हो की नाही? म्हणजे बघा आता, आवाज आणि शब्द हा इतका महत्त्वाचा असतो ना की आपण ज्याच्याशी संवाद साधत असतो त्या माणसाला अक्षरशः म्हणजे त्याच्या हृदयापर्यंत तो शब्द आणि आवाज नेहमीसाठी जात असतो बरं का. म्हणून बोलताना आपला शब्द योग्यच पाहिजे, आवाजसुद्धा प्रेमळ पाहिजे आणि म्हणजे प्रेमळ असावा, मायाळू असावा, त्यात माया असावी, प्रेम असावी, आदर असावा. त्या शब्दामध्ये आपुलकी, आदर, प्रेम असलं पाहिजे, जाणवलं पाहिजे आणि तो इतका हृदयापर्यंत पोचला पाहिजे तो शब्द. एखादा जर व्यक्ती दुःखी असेल, समोरच्या एखाद्या दुःखी व्यक्तीशी आपण जर बोलत असलो तर त्या दुःखी आणि कष्टी माणसाला सुद्धा प्रेरणा मिळाली पाहिजे की अरे उत्साह आला पाहिजे. आपल्या शब्दात इतकी ताकद असली पाहिजे की समोरच्या माणसाला उत्साहानं आनंद झाला पाहिजे, पुन्हा पुन्हा आपलं बोलणं सतत ऐकावंसं वाटलं पाहिजे. इतकी ताकद असली पाहिजे शब्दात आणि आवाजात, आणि सतत आपल्याला त्या व्यक्तीशी बोलावंसं वाटलं पाहिजे. आणि तो गेल्यानंतर सुद्धा प्रत्येक व्यक्ती एक ना एक दिवस जातेच. एखाद्या माणसाचं बोलणं ऐकल्यानंतर नकळत आपल्याला आपल्या मनाला स्पर्श झाला पाहिजे की अरे वा, किती छान, त्या माणसाशी पुन्हा पुन्हा आपण बोलावं ही जाणीव व्हायला पाहिजे. आणि अंतरात्म्यातल्या हृदयातूनच असं वाटलं पाहिजे की परमेश्वर रूपातला गुरु आपल्याला, ती माऊली आपल्याला आपल्याशी बोलते आहे, आपल्याला प्रेरणा देत आहे, आपल्याला धीर देत आहे, आधार देत आहे. आणि त्या शब्दातली ताकद आपुलकी, आदर, प्रेमाने व्यक्त झाली पाहिजे. असा ज्ञानमाऊलीचा, गुरुरूपातल्या ज्ञानमाऊलीचा साक्षात्कार झाला पाहिजे आपल्या शब्दांमध्ये. इतकी ताकद असली पाहिजे आपल्या शब्दांमध्ये, आवाजामध्ये. अशी ही स्वरचित रचना आहे की बोलणे कसे असावे. तुम्हाला जर ही रचना आवडली नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमचा अभिप्राय लिहायला अजिबात विसरू नका. पुन्हा पुन्हा अशाच नवनवीन रचनांसाठी Susmita's Simplicity चॅनेलला subscribe करा. मला सुचलेल्या ओळी ज्या काव्यरूपात मी मांडत आहे, रसग्रहण आणि काव्य या दोन्हींचा आनंद घ्या. नमस्कार.